नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण पाहूया अमेरिकेतील सगळ्यात जुनं घर जे बांधलं गेलं होतं सोळाशे शेहेचाळीस साली. सो अमेरिकेतील न्यू मेक्सिको या राज्यात सँटाफे म्हणून हे एक गाव आहे जिथे तुम्हाला सगळी मातीची जी अशी रेड सँड आणि चिखलापासून बांधली गेलेली बघायला मिळतील. अमेरिका म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स, असे फॅन्सी स्टोअर्स असं सगळं डोळ्यासमोर येतं आणि अशी कल्पना करत नाही की इथे सुद्धा अशी मातीची, शेणामातीची घरं आपल्याला बघायला मिळतील. तर इथे असंच गावाचा फेरफटका मारता मारता आम्हाला इथल्या जुन्या विहिरी आणि अगदी सगळ्यात जुनं असणारं घर जे अमेरिकेत ह्या गावात आम्हाला बघायला मिळालं आणि इथे लांबून लोक ब येतात बघण्याकरता. आणि हे हे सोळाशे शेहेचाळीस साली बांधलं गेलेलं घर आहे. अजूनही त्यांनी खूप छान पद्धतीने हे सांभाळलं आहे. जवळून मी तुम्हाला याच्या भिंती दाखवते. शेणामातीच्या आणि क्लेपासून बनवल्या गेलेल्या भिंती थोड्याशा कुठे कुठे आता मोडकळीस आल्या आहेत, परंतु त्यांनी उत्तम प्रकारे या घराची काळजी घेतली आहे. या घराच्या आर्किटेक्चरला ते स्पॅनिश इन्फ्लुएन्स आर्किटेक्चर म्हटलं जातं. आपल्याकडे सुद्धा गावाकडे अजूनही बरीचशी घरं अशी आपल्याला बघायला मिळतात. तर तुम्हाला हे इथलं सगळ्यात जुनं घर बघून कसं वाटलं मला जरूर सांगा.